इडली अगदी अर्ध्या तासामध्ये होणार हा नाश्ता, झटपट रवा इडली. हो, आपण sonali kitchenमध्ये आज तयार करणार आहोत रवा इडली. तर चला, अगदी कापसासारखी स्पंजी पांढरी शुभ्र रव्यापासून इडली तयार करणार आहोत. इन्स्टंट पदार्थ म्हणजे रवा इडली, रवा उत्ताप्पा, रवा डोसा किंवा रवा आप्पे. रव्यापासून बरेच प्रकार केले जातात. तर आपण त्यामधला रवा इडली तयार करणार आहोत. तर इथं घेतला आहे, डान्स करत आला आहे आपला रवा आणि तो रवा आता घालून घ्यायचा एका टोपामध्ये. घरामध्ये जितके सदस्य आहेत तितक्या प्रमाणामध्ये इथं रवा वापरायचा. तर हा मी इथं 1 किलोपेक्षा 2 वाट्या बाजूला काढून ठेवल्या आणि सर्व रवा ह्या टोपामध्ये घालून घेतला. म्हणजे हा नाश्ता आमच्या घरामध्ये 5 ते 6 लोकं पोट भरून खाल्लीत. तर त्यामध्ये घातलं आहे ताक थोडंसं आणि पाणी भिजवायचं. अनेक विशेष गोष्ट सांगते तुम्हाला, तुमच्या घरामध्ये ताक दही ह्या दोन्ही गोष्टी नसतील किंवा तुम्हाला ताक दही आवडत नसेल, त्याची ॲलर्जी असेल, तर ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही स्किप करू शकता आणि फक्त पाण्यामध्ये रवा भिजत घालून छान अशी टेस्टी इडली तयार करू शकता बरं का. तर माझ्या मुलगीला मध्ये ताक दही खायचं नव्हतं म्हणून मी बिन ताक आणि दही घालता इडल्या छान केलत्या आणि अगदी स्पंजी छान तयार झालत्या. तर इथं मी तर थोडंसं दह्यात ताकाचा उपयोग केला आहे, ताक घालून हा रवा भिजत घातला आहे, अगदी थोडं थोडं करून पाणी घातलं आहे. तर हे आता रवा भिजण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागतात. तर इथं 10 मिनिटानंतर आपण लगेचच इडल्या तयार करायला घेणार आहोत. तर ह्या 10 मिनिटाच्या कालावधीमध्ये मी खोबऱ्याची चटणी करून घेतली आहे. ह्याचा व्हिडिओ केला नाही कारण की दरवेळेला ह्या खोबऱ्याच्या चटणीचा व्हिडिओ कशाला करायचा. आणि तुम्हाला खोबऱ्याच्या चटणीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आहेत इडली करताना, डोसा करताना, ते नक्कीच बघा. साधी पद्धत आहे, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि कांदा, दही घालून हे मिक्सरला बारीक करून घेतले, एकदम बारीक अशी. आणि ह्या इडलीला छान असं चांद येण्यासाठी, चांद येण्यासाठी त्याच्यावर पोडी चटणी सर्व केली आहे. आणि ह्या पोडी चटणीने तर इडलीला मस्त अशी टेस्ट आली आहे, अगदी कुरकुरीत आणि छान टेस्टला असलेली पोडी चटणी इडली चांगलं छान असं कॉम्बिनेशन झालं. ह्याच्यामुळे इडली एकदम पटपट सपू लागल्या होत्या. तर 10 मिनिटांनंतर हा त्या रव्याला आपण इडल्या तयार करायला घेणार होतो. कोणताही इन्स्टंट पदार्थ करायचा झाल्यानंतर आपण इनो हा वापरतोच. तर केक असू दे, डोसा असू दे, इडली असू दे, आप्पे असू दे, इन्स्टंट कुठल्या गोष्टी असेल तर त्यात पहिल्यांदा कशाचं नाव येत असेल तर इनोचं. तर इथं आपण इनो घालून घेतला आहे रव्यामध्ये आणि थोडंसं पाणी घालून आता थोडं रहा इनो ॲक्टिव्ह केला आहे. आणि हा चांगला रवा चांगला मिक्स फेटाळून घ्यायचा, फ्लफी होतो. आणि आता लगेचच आपण इडल्या तयार करायला घेणार होतो. तर ह्यामध्ये आपण ह्या बॅटरमध्ये आप्पे, डोसा, उत्ताप्पा, इडली असे 4 ते 5 पदार्थ करू शकतो. पण आज आपण तयार करणार आहोत छोट्या आणि मोठ्या इडल्या. छोट्या कारण की माझ्या लहान मुलांना डब्यासाठी ही चोलू मुलं ह्या इडल्या तयार करत आहे. झटपट असा ऑप्शनल हा इडलीचा आहे. तर नक्कीच तुमच्या घरामध्ये ही इडली नक्कीच ट्राय करा. अगदी कमी वेळामध्ये छान टेस्टी नाश्ता तयार होतो. पोहे म्हणा, उपीट, बाकीच्या गोष्टी आहेत त्या आपण रोज रोज करतच असतो, पण त्याच्यापेक्षा सुद्धा जलद कोणता पदार्थ असेल तर माझ्या मते हा इडलीचा आहे. खोबऱ्याची चटणी करा, एक 5 मिनटं लागतं. वाळल्या खोबऱ्यासुद्धा छान चटणी होते किंवा ओल्या असेल खोबरं तरीसुद्धा चालतं. खोबऱ्याची चटणी करायला 5 मिनटं आणि हे इडली करायला 10 मिनटं. तर 5 ते 15 मिनटामध्ये आपले हे नाश्ता छान तयार होतो आणि वेगळा हटके असा. तर इडल्या तर आपण रोज करत नसतो आणि त्या इडल्या झटपट होणार असतील तर तुम्हाला अजिबात कंटाळा येणार नाही इडल्या तयार करण्यासाठी आणि तुमचा फेवरेटसुद्धा होऊन जाईल. तर साऊथ इंडियनमधला हा फेमस डिश आपण तयार करत आहोत sonali kitchenमध्ये. तर इथं पाणी ठेवलं आहे गरम करण्यासाठी, ही इडल्या तयार होण्यासाठी वापरून घेण्यासाठी. हळूच हे अलगद भांडं ह्यामध्ये घालून घ्यायचं आणि 15 मिनटं ह्या इडल्या छान अशा वापरून घ्यायच्या. आणि तुम्ही नंतर बघालच इतक्या छान जाळीदार झालत्या ह्या, बासच अगदी तांदळाच्या असतात, तांदूळ आणि उडदाच्या असतात त्याच पद्धतीनं ह्या इडल्या तयार होतात आणि टेस्टलासुद्धा जबरदस्त. आणि छान ह्याची टेस्ट होण्यासाठी मी तर पोडी चटणी वापरली आहे. तर पोडी चटणी मी का मगापासून म्हणते, कारण की ह्या चटणीचा नादच करायला नको. ही चटणी आपण डोशाला, आप्याबरोबर, इडलीबरोबर किंवा स्पंजी डोसा असतो त्याच्यावर सुद्धा इतका छान लागते ती चटणी, बास. ती चटणी असली ना तर कोणतीही खोबऱ्या चटणीसुद्धा लागणार नाही, इतकी छान टेस्ट होती बरं का. तर आता 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघितलाच असाल तर इथं आपले इडली तयार झाल्या, टुमटुमीत अशी चांगल्या फुगल्या आहेत बघा. तर लगेचच आपण मोठ्या इडल्या करायला घेतल्या होत्या त्यासुद्धा लगेचच आपण त्या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत आणि 10 मिनिटं वाफवून घेणार आहोत. तर पहिल्यांदा माझ्या मुलांच्या डब्यासाठी ह्या छोट्या मोठ्या इडल्या तयार केल्यात आणि बघू शकता एकदम स्पंजी मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार झाल्यात आणि त्याला जाळी पण किती छान सुटली आहे बघा. बा तुम्हाला फोडून दाखवलं आहे, आतून सुद्धा छान जाळी आणि ही मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र इडली तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा घरी. तर माझ्या एका सबस्क्रायबरचं म्हणणंसुद्धा होतं की ताई माझी इडली तुझ्यासारखी होतच नाही, म्हणजे इनो घातला तरीसुद्धा. तर काय चुका होतात तुमच्याकडून की तुम्ही मिक्सरला बारीक करून घेता, तर इडली डोसा करताना मिक्सरला बारीक करून घेत जावा, पण जेव्हा इडली करतो तेव्हा मिक्सरला बारीक करून घ्यायची गरज नसते हा रवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा वापर आपण लागेल तसा करायचा भिजवताना. आणि ह्या इडलीमध्ये सुद्धा आपण इनो घातल्यानंतर पातळ केलं की इडल्या शक्यतो फुगत नाहीत, चपट्या होतात. त्यामुळे थोडंसं कन्सिस्टन्सी घट्टसर ठेवायची, त्यामुळे छान असं इडल्या चांगल्या फुगल्या जातात. तर ह्या ही आपली सिक्रेट मसाला म्हणजे पोडी चटणी. तर माझ्या आवडीची अशी ही पोडी चटणी आहे. मी भाताबरोबर खूप आवडीनं खाते, तेल चटणी भात, आणि माझ्या मुलगीला पण खूप आवडते ही. तर गॅसवर ठेवलं आहे कढई आणि त्यामध्ये घालायचं तूप, अगदी साऊथ इंडियन असतं त्याच पद्धतीने. तर ह्यामध्ये 2 चमचे तूप घातलं आहे. तूप थोडंसं वितळलं की त्यामध्ये घालायचं पोडी चटणी. तर हा थोडासा वेगळा प्रकार आहे, कारण की माझ्या मुलांना हे मी देत आहे डब्याला. आणि भाजायचं नाही, फक्त तेल फक्त वितळून घेतलं आहे आणि ती पोडी चटणी आहे ती थोडंसं ह्यामध्ये परतून घेणार आहे आणि लगेचच ह्या इडल्या टाकून घ्यायच्या आणि परतून घ्यायच्या. तर ह्या पोडी चटणीमुळं इडलीला वरचं जे कवर असतं ते कुरकुरीत लागतं आणि टेस्ट छान येते. कारण ह्या पोडी चटणीमध्ये असतो कढीपत्ता, उडदाची डाळ, हरभरा डाळ, डाळीचा प्रकार भरपूर आहेत ह्यामध्ये, शेंगदाणा आहेत. तर ह्यामुळं अशी छान अशी खमंग अशी टेस्ट येते. तर ह्यामध्ये परतून घ्यायचं आणि कुरकुरीत ह्या इडल्या तयार झाल्या आहेत अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये. बघितलंच असेल व्हिडिओमध्ये तुम्ही. तर तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने इन्स्टंट अशा इडल्या तयार करा आणि केल्यानंतर आपल्या सोनाली किचनच्या मध्ये कमेंट करून सांगा काय कशा पद्धतीने झालत्या. तर माझ्या मुलांच्या टिफिनसाठी मी या इडल्या केल्या छोट्या छोट्या आणि नंतर मोठ्याने मोठ्या मोठ्या केलत्या. तर आता डबा भरून घेऊया आणि ह्या इडल्या आता ह्यामध्ये घालून घेत आहे. दिसताना किती छान देखण्या पान दिसत आहेत बघा. आणि ह्याच्याबरोबर खाण्यासाठी मी इथं खोबऱ्याची चटणी केली आहे मस्त अशी, अगदी सोपी आहे खोबऱ्याची चटणी करायला. आणि छोट्या डब्यामध्ये खोबऱ्याची चटणी. तर माझ्या मुलग्याने त्या दिवशी कोणताच पदार्थ खाल्ला नाही, फक्त इडलीच खाल्ली. घरात राहिलेल्या शिल्लक, शाळेतून आल्यानंतर घरात राहिलेल्या शिल्लक असलेल्या सुद्धा त्यानंच खाल्ल्या सगळ्या, इतक्या छान आवडल्या आणि म्हणाला रोज हाच मला नाश्ता देत जा. तर एवढ्या छान झालत्या. तर तुमच्या घरातल्या लहान मुलांना काहीतरी वेगळा हटके असा नाश्ता नक्कीच करून द्या ह्या पद्धतीने. तर मोठ्यांसाठी तर मोठ्या इडल्या केल्या आहेत आणि त्यासुद्धा छान टमटमीत अशा फुगल्या आहेत. तर चला त्यासुद्धा आता आपण काढून घेणार आहोत आणि त्या आपण तुम्हाला दाखवते बघा. भांडं थोडंसं थंड झाल्यानंतरच इडल्या काढायच्या, म्हणजे पटपट हा निघतात. पण इडल्या जेव्हा आपण इडल्याचं बॅटर जेव्हा घालतो त्याच्या खाली जरासं तेल लावत जावा, म्हणजे लगेच इडल्या सटकतात आणि निघतात पण लगेच. तर बघा स्पंजी जाळी एकदम छान झाली इडलीला बघा आणि चवीला सुद्धा जबरदस्त होतात. तर मी रव्याची इडली अगोदर तुम्हाला दाखवलीच आहे, त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातलं होतं, पण ह्या वेळेला फक्त रव्याच्या इडल्या केल्या आहेत. आणि ज्यांना दह्याचा आणि ताकाची ॲलर्जी आहे त्यांनी दही आणि ताक हे स्किप करून पाण्यात नुसता भिजून नक्कीच इडली करून बघा. तर तो व्हिडिओ टाकला नाही मी, त्या दिवशी मुलगी माझी आजारी होती तर मला व्हिडिओ करायला जमला नाही. तर नक्कीच मी पाण्यात भिजत घालून इडली तुम्हाला करून दाखवते.
तर आपण सुद्धा आता इथं त्याच पद्धतीनं एका बाउलमध्ये मी पोडी चटणी घातली आहे आणि हे तूप 2 चमचा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायची इडली. अल्टी पलटी अल्टी पलटी करून चांगला त्याला मसाला लावून घ्यायचा. तर इथं आपण इडल्या घेतल्यात मोठ्या आणि मोठ्यांनासुद्धा ही रेसिपी आवडली, खूप आवडीनं खाल्ली. तर चक्क माझ्या भावाचा मला फोन आला की ही रेसिपी काय आहे, कारण की हा व्हिडिओ टाकला नव्हता मी. तर खूप खूप छान आहे म्हणले ते. तर त्यांनासुद्धा मी डबा भरून दिलता आणि त्यांचा मला लगेचच फोन आला, खूप छान ही रेसिपी झाली आहे. तर ह्या मसाला छान लावून घेतला आहे, अगदी साऊथ इंडियन लुक तयार झाला आहे आपल्या ह्या डिशला आणि दिसताना पण किती छान दिसत आहे बघा. आणि त्यावर आता घालायची आपण खोबऱ्याची चटणी पातळ अशी. तर तुम्ही सांबर करणार असाल तर सांबर बरोबर खाल्ली तर सुद्धा चालते. ही मस्त अशी साऊथ इंडियन डिश झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की तयार करा, हेल्दी खा आणि स्वस्थ राहा आणि आपलं sonali kitchen बघायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.